नमस्कार मंडळी, आपण आज बघणार चपाती. तुम्ही म्हणाल चपाती कशा काय? पाहुणे येणार असतील तर चपाती बनवून ठेवल्या तर त्या थोड्याशा मऊ राहत नाहीत किंवा कठीण होऊन जातात. मग त्या पाहुणे येईपर्यंत मऊसुद्धा अशा राहिल्या पाहिजेत. मग करायचं काय? आणि त्यात चपाती पण भरपूर असतात ना करायच्या, मग त्या पटकन कमी वेळेमध्ये होण्यासाठी काय करायच्या ते आपण इथं बघायचं आहे. आणि पटापटा कशा करायच्या आणि त्या मऊ मऊ अशा डब्यामध्ये राहतील असं, त्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहे. चला तर मग बघूया काय करायचं आहे. मी ते काय केलेलं आहे, 7 ते 8 बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. बघा, बर्फाचे क्यूब घेतलेले आहेत आणि इथे पाण्यामध्ये मी ओतणार आहे. तुम्हाला जेवढं पाणी लागतं तुम्ही तेवढंच पाणी यूज करा, जास्त पाणी घेऊ नका. आणि त्याप्रमाणे तुम्ही बर्फ त्यामध्ये वापरायचं आहे. आता मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी साधारण 4 टोपणं मी गव्हाचं पीठ घेणार आहे. यामध्ये आरामात 10 चपाती होतील आपल्याला. तुम्ही म्हणाल ही बर्फाचं काय ट्रिक आहे. ॲक्च्युली मी कुठेतरी आर्टिकल वाचत बसले होते, त्यामध्ये मला दिसलं की बर्फामध्ये जर कणिक मळली तर ती जास्त वेळ चपाती मऊ राहते. मग मी ते ट्राय केलं आणि खरंच चपाती आपली मऊ राहते. सो म्हणून मी आज तुम्हाला हा व्हिडिओ तयार केलेला आहे. बघा, इथे मी पीठ घेतलेलं आहे. अगदी चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्या, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. थोडंसं मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ वापरलेलं आहे इथे मी. आणि त्यानंतर आपण जे बर्फाचं पाणी होतं ना, थोडं थोडं ओतून आपण घट्ट कणिक मळून घेणार आहे. सुरुवातीला घट्टच कणिक मळा, जेणेकरून काय होईल तुम्हाला परत ते मऊ करताना एक छान असं मर्दून घेताना हे चपाती खूप छान होतात अशा. बघू शकता इथे मी असं पूर्ण हातानं असं घट्ट करत आहे. नुसतं पीठ जोडायचं काम मी हातानं करत आहे. अगदी हळूवारपणे करा किंवा असं जास्त जोरात काय करायची गरज नाही. बघू शकता इथे. आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी करून आपण काय करायचं, घट्ट असं कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा इथे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक अशी मऊ होईपर्यंत मर्दून घ्यायची आहे. बघू शकता इथे मी काय करत आहे, थोडं थोडं पाणीचा वापर करून कणिक छान अशी मर्दून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही. तुम्ही नेहमी ज्या टाईपच्या चपाती बनवता म्हणजे तुमची कणिक शक्यतो पातळच असावी, जास्त पातळ पण नसावी, पण पातळच असावी कणिक. आणि पाणी घालून हळूहळू मर्दायची. हे साधारण 2 ते 3 मिनिट जर चांगलं मरदले ना कणिक तर चपात्या खरंच एकदम छान अशा मऊसूत आणि लुसलुशीत होतात. बघू शकता इथे आपली कणिक मळून झालेली आहे. बघा इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे आणि नेहमी कणिक घट्ट म्हणून ती पूर्ण पातळ होईपर्यंत पाण्याचा वापर करून मर्दून घ्यायची. असं केल्यानं काय होतं, चपाती एकतर मऊ राहते आणि छान टेस्टलाही खूप छान लागते. आणि थोडंसं तेल लावून आता काय करायचं, आपण एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो सेट व्हायला ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटं छान असं तेल लावून सेट होऊन द्या. किंवा तुम्ही त्यामध्ये काय करायचं आहे, ओला रुमाल जो असतो ना तो यामध्ये झाकून जरी ठेवला तरी चालेल. आपली कणिक सेट झालेली आहे. आता मी काय करते बघा, चपाती पटकन आणि पटापटा होण्यासाठी काय करायचं आहे, इथे मी काय केलं आहे, आधी सुरुवातीला गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्या चपातीची जेवढी कणिक आहे तेवढी सगळ्यांचे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे बघा, इथे छोटे छोटे करून घ्या, मोठे करून घ्या, तुमच्या आवडीनुसार घ्या. मी मीडियम साईजचे गोळे करून घेतलेले आहेत, बघू शकता इथे. आणि सगळे गोळे मी एका टायमाला पटापटा करून घेतलेले आहेत. आपले गोळे तयार झालेले आहेत. आता आता काय करायचं आहे, जेवढे गोळे आहेत तेवढ्या सगळ्यांचे छोटे छोट्याशा पारुंब्या म्हणजे थोडंसं पाने तुम्ही लाटून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे मी ठेवलेलं आहे. अशी पाने लाटून घ्यायचे छोटे छोटे अगदी, जेणेकरून आपल्याला घडी घालायपुरती पाने लाटायचे आहेत. बघू शकता इथे मी पटापटा सगळे पाने लाटून घेणार आहे इथे. आणि हे अगदी एका मिनिटाच्यात सगळे होऊन जातील. 10 ते 15 चपाती असतील तर हे अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये पटकन असे लाटून होतील, एवढा वेळ पण लागत नाही. काय काय जर फास्ट प्रोसेस असेल तर. बघा इथे आपल्या बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. बघा कशी चवड लागले ना माझी. आता मी काय केलेलं आहे, एक ब्रश घेतलेला आहे, त्याला छान असं तेल लावून घेणार आहे आणि मी त्याला घडी लावून घालत आहे. बघा इथे चार पदरी आपली तयार चपाती तयार होणार आहे. बघू शकता इथे मी पटापट असे छान असे घड्या घालून घेतलेले आहेत याच्या. बघू शकता जी शेवटीची घडी घातलेली असते ती पहिल्यांदा लाटायला घ्यायची आहे आणि जी पहिल्यांदा घडी घातलेली आहे ती शेवटी लाटायची आहे. अशा टाईपने तुम्ही ते रचून ठेवू शकतात परातीमध्ये. बघा इथे मी काय केलेलं आहे ते. आणि आता तुम्ही या टायमिंगला गॅस चालू करून तव्यावर ठेवायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून घ्या ऑलरेडी, जेणेकरून तुम्हाला ते लाटताना बरं पडेल. आता मी गॅस मोठे फ्लेम हाय करून ठेवलेले आहे, बघू शकता इथे. आणि पटकन अशी चपाती लाटायची, इतकी फास्ट चपाती लाटायची होती ना, बघू शकता इथे अगदी 2 ते 3 ह्याच्या लाटण्यामध्ये तुमची चपाती लाटून होते. बघा किती छान असा आकार देऊन घ्यायचा, असं गोल गोल पळपुट फिरून फिरवून मी असा आकार देते नेहमी, कारण माझी चपाती पटकन होण्यासाठी तयार मदत होते मला याची. आणि बघू शकता आपली चपाती किती फास्टमध्ये तयार झालेली आहे लाटून. आता बघा ही चपाती मी टाकलेली आहे. अगदी ही चपाती पूर्णपणे भाजूसर आपल्या 2 ते 3 चपाती इकडे लाटून होतात. प्रॅक्टिस असेल तर फास्टमध्ये लाटायची होतील, पण बघू शकता इथे मी कशी लाटून ठेवत आहे. बघा 2 ते 3 लाटण्यामध्ये गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला गोल आकार येत असेल तुम्ही सर डायरेक्ट तुम्ही लाटणं आणि पळपूट गोल गोल फिरवायचं, ॲटोमॅटिक आकार येऊन जाईल चपातीचा. बघू शकता ते आपली चपाती तयार झालेली आहेत आणि चपाती ते वरती भाजत पण आहेत, तोपर्यंत आपल्या 3 चपाती तयार झालेल्या आहेत. बघा इथे मी दुसरी लाटा घेतलेली आहे. आणि असं केलं तर चपाती कोण कोण म्हणतील की चपाती भाजत नाहीत, फुगत नाहीत, तर तसं काही नाही. चपाती खूप छान अशा टुम्म फुगतात, खूप छान होतात आणि अगदी मऊ मुलायम अशा राहतात सुद्धा डब्यामध्ये. आणि कमीत कमी 12 ते 13 तास हा चपाती आरामात निवांत राहतात. इवन तुम्ही 24 तासापेक्षा जास्त वर जर चपाती डब्यामध्ये ठेवली असेल आणि सकाळी जर उघडून बघितलं तरीसुद्धा ती चपाती तुम्हाला मऊच दिसणार आहे, अशी कठीण वगैरे काय नाही. तुम्हाला वाटणार पण नाही की ही एक दिवस आधी शिळी चपाती आहे, इतकी ती मऊ राहते. माझ्या सगळ्या चपाती झालेल्या आहेत लाटून. आता मी काय करणार आहे, डायरेक्ट गॅसची फ्लेम खूप मोठी केलेली आहे आणि एक उलथान घेतलेलं आहे. पटापटा मी आता चपाती भाजून काढणार आहे. अगदी किती खूप कमी वेळेमध्ये अगदी अर्धा एक मिनिटामध्ये चपाती आपली छान अशी भाजून तयार होते. आणि बघा कशी टुम्म फुगलेली आहे, बघू शकता इथे. आणि अशा पटपट चपात्या होतील तुमच्या, अगदी किती 10 मिनिटाच्या आत तुमच्या सगळ्या 20 ते 15 चपात्या तुमच्या तयार होतील. आणि तेही कणिक मळून लाटून आणि भाजूनसुद्धा तयार होईल. आणि ही चपाती कमीत कमी एक दिवस म्हणजे 24 तासापेक्षा जास्त दिवस जर ठेवली तुम्ही डब्यामध्ये तर ही चपाती मऊच राहणार आहे, अशी तिला कठीण वगैरे होणार नाही आणि अगदी मऊज लुसलुशीत आहे, अशी टेस्ट तशीच राहणार आहे. आणि तुम्ही जर कुठं गावी जाणार असेल तर तुम्ही ह्या चपात्या बनवून ठेवून जरी गेलात तरी चालेल, जेणेकरून घरची लोकं खातील. आणि व्हिडिओ नक्की आवडला असेल तर कमेंट करा.